नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. बहे तालुका वाळवा येथील भैरवनाथ यात्रा प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. पालखी मंदिरातून बाहेर येताच भाविकांनी भैरोबाच्या नावानं चांग भलचा गजर करीत गुलाल खोबऱ्याची उधळण केली आहे. यावेळी बहे व परिसरातील गावातून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रेनिमित्त भैरवनाथ मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात आली. भाविकांनी दिवसभर मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. अक्षय तृतीयेला चार वाजता पालखी प्रदक्षिणा सोहळ्यास प्रारंभ झाला. पालखी मंदिरातून बाहेर येताच भाविकांनी भैरोबाच्या नावानं चांग भलचा गजर करत गुलाल खोबऱ्याची उधळण केली आहे. नंतर गावातील प्रमुख मार्गावरून पालखीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ध्वनी यंत्रणेला फाटा देत यात्रा पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच संतोष दमामे, उपसरपंच अधिक मोहिते, ग्रामपंचायत सर्व सदस्य, यात्रा कमिटी सदस्य, बारा बलुतेदार व युवा वर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी भाविकांनी मंदिर परिसरात फटाक्यांची जोरदार आतषबाजी केली आहे. यात्रा कमिटीच्या योग्य नियोजनामुळे यात्रा व्यवस्थित पार पडली आहे. Laxman Patil, seven star news, Islampur.